मित्रांनो, या साईडचं मित्रांनो वेगळेच मित्रांनो हवा चांगली सुटली नाही का, मस्त की चांगलं वाटतं इकडं. मक्कर विषय राव, सगळं बंद करून ठेवली तरी लोक ह्या तोडून तोडून ते लोक ह्या एरियाचं म्हणत होते नाही का, ह्या एरिया तुटलाय पार. बघू शकता मित्रांनो काय बेकार तुटले. इथे गेलो ना मित्रांनो डायरेक्ट खाली. हा का मित्रांनो कसं ढसळून गेले राव ते, नाही येतो तुटावा खाली विषय. मित्रांनो सनसेटचं मित्रांनो टाइम लेन्स बनवला असता. मित्रांनो मला तर वाटतं ह्यो पण एरिया तुटलेलाच नाही, म्हणजे शोसाठी असणार आहे मित्रांनो. बघा असं केलेलं आहे काय, हे तुटला नाही, थोडाफार एरिया तुटलेला आहे. बापरे कशी जात असते इथून, बापरे बापरे.
दाही दिशी घुमू दशी छत्रपतींचा घोष.
तर मित्रांनो आपण इथे थांबलो होतो कारण की मित्रांनो आपल्याला मित्रांनो मोठं सेटअप करायचं ना, मोठं सेटअप शिवाय मित्रांनो आपलं काही व्हिडिओ काय बनणार नव्हतं. त्यामुळे काय आपण तिथं मित्रांनो आपण हे माहिती का मित्रांनो, हे काय म्हणतात त्याला, हे अहमदनगर किल्ला म्हणजेच महाबलेश्वर नाही का, बेलेश्वरच्या मागच्या इकडे बाजू साईडला आहे. तर मित्रांनो इकडे बघू शकता मस्त झालेलं आहे बरं का आपलं मोठं सेटअप तर रेडी, फक्त आता काय घालायचंय आणि निघायचंय. मित्रांनो कुठं चाललो आपण, आपण चाललो मित्रांनो चांदबीबीच्या महालावर. म्हणजे तिथे ते लय वेळा गेलोय, पण त्या समोरच्या बाजूला नाही का, म्हणजे मागच्या बाजूला एंट्रेन्सच्या मागच्या बाजूला सनसेट बघायला जायचं. त्यामुळे काय आपल्याला व्हिडिओ बनायचं म्हणून काय आपण जाणार आहे तिकडं. त्या मोठं सेटअप पण आपलं रेडी, त्यामुळे चाललो आपण आता तर डायरेक्ट कुठे चाललोय, चांदीबी महालावर, म्हणजे सनसेट बघायला. तर चला तर मित्रांनो रेडी आहे आपण मोठं सेटअप तर रेडी आपलं जे पण आहे ते. तर गाडीवर राहिले का नाही, चला शॉर्टकट कसा आपला जंगलामधून शॉर्टकट नाही, समोरून गाड्या जाऊ राहिलो भरपूर. तर आपण जरा चांदबीबीच्या मित्रांनो इथून पार 10 किलोमीटर लांब आहे अजून. तर मित्रांनो मस्तपैकी काही निघलो आता. लोक म्हणत असताना काही येण्यावानी करतो यो व्हिडिओ व्हिडिओ कॅमेरे बिमेरे म्हणून, मग विषय खतरनाक विषय. मग आपला जे करतो ते वेगळंच करतो. मित्रांनो अँगल जरा मला वाटलं चुकला आहे, पण मला ते नाही वाटत चुकला आहे, जाऊन दे जसं येईल तसं.
हो बाई, आता भिंगारवरून जावं लागेल मित्रांनो, भिंगार. मग त्या मित्रांनो आलामगिरी, आलामगिरीला तर जायचं नाही आपल्याला, त्या पर आतेमध्ये आहे. त्याचं नाव कमवून घेतलं काय माहिती. आलामगिरी पर आत आहे, त्याचा काही संबंधच नाहीये. आणि मित्रांनो चला मग काय, पर 6:30 वाजत आलेत आणि लवकरच मित्रांनो पोलीस आहे का? हो पोलीस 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 होते मित्रांनो. मित्रांनो कॅन्सल, मित्रांनो कॅन्सल, चांदीबीला जायचं मित्रांनो कॅन्सल. खरं मित्रांनो तुम्ही कॅमेऱ्यामध्ये रेकॉर्ड झालं का नाही ते नाही माहिती, पण जे पण पहिले म्हणलं होतं स्टार्टिंगला कॅन्सल, खरंच कॅन्सल करा मित्रांनो यार. हे जे प्लॅन होतं ते होतच नाही आपलं, जे प्लॅन करतो ना आपण खरं म्हणजे होतच नाही. मी म्हणलं अरे राव हे मोक्कर विषय झाला राव खतरनाक मध्ये. मी काय विचार केला होता मित्रांनो, लय मित्रांनो कॉन्टेंट भेटत नाही ना आपल्याला मित्रांनो व्हिडिओ बनायला, त्यामुळे आपण गेमिंगचं चॅनल खोललं, दोन्हीकडे काम करावं म्हणलो. काय याच्यावर फार 10 दिवसांनी एकदा व्हिडिओ टाकतो, मग काय कॉन्टेंट भेटत नाही ना मित्रांनो चांगले. काय फक्त गाडी घेऊन काही बाहेर मित्रांनो नुसतं गाडी घेऊन पण नाही जाऊ शकत ना, नुसतं मोटो ब्लॉगिंग सुद्धा नाही करू शकत आपण. जरा मसाला मसाला पाहिजे ना व्हिडिओमध्ये, तुम्हाला बघायला चांगलं वाटेल असं काहीतरी पाहिजे.
ये बड़ी अच्छी बात कही आप।
नुसतं मक्करी गाडी घेतलं, मोठं सेटअप केलं आणि चला मग बोललो तुमचं तुम्हाला काय, असं पण नाही करू शकत नाही लई. त्यामुळे मित्रांनो विषय होतो. आता म्हणलं मित्रांनो सनसेट बघायला जाऊ चांदबीबीच्या मालावर. पेट्रोलला टाकलं होतं, पेट्रोल तर नाही दिसत आहे, पण टाकलं होतं बरं का, <laughs> टाकलं होतं. आता काय मग इकडं पण पोलीसच असते मला वाटतंय, नाकाबंद्या कमून करून ठेवलेत काय माहिती. इलेक्शन तर 4 तारखेला, 4 तारखेला हे इलेक्शन. करे राव आपल्या प्लॅन मध्ये चोपड झालं सगळं. तर काय मित्रांनो कुठं जायचं सांग बरं मला, सांगा लवकर सांगा. जाऊन द्या, जिथं रस्ता भेटेन तिथं जाऊया आपण, नाही का. लय विचार नाही करायचा, जे प्लॅन नुसार चालतच नाही भाऊ काय आपलं.
ये बड़ी अच्छी बात कही आप।
उद्यान पोल, उद्यान पोल, तड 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 तड. अरे बाबा मला वाटलं गाडीच्या ह्याची ह्या गाडीचा आवाज होतो तो. पोलीस पोलीस मित्रांनो पोलीस, बापरे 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 बाप, म्हणजे थांबलाय तो नाही का, असा विषय, असा विषय. बरं झालं नाही बघितलं त्याने आपल्याकडे, मग विषय झाला असता. बापरे बाप, आज काय हो राहिले, पोलीसच पोलीस आहे बापरे. त्यांनी इकडे मागं टर्न मारला, त्यामुळे मित्रांनो इकडे दिलं वळून मी. ते कुडलचा रस्ता आहे भाऊ, पंढरपूरचा रस्ता आहे भाऊ, पंढरपूर सोलापूर नाही, सोलापूर आहे ते, सालापूर नाही.
इकडे NCC मित्रांनो, NCCचं मोठं म्हणजे कॅम्प आहे, कॅम्प पंढरपूर, विजयपूर आणि सोलापूर.
ये तो लेटेस्ट न्यूज.
आणि इकडे हे पण आहे मित्रांनो नाही का, टँक म्युझियम. आपण व्हिडिओ पण बनवला होता, व्लॉग व्हिडिओ बनवला होता आपण. जर का तुम्ही पाहिलं नसेल ते व्लॉग तर डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकीन आणि चॅनल चेकआउट करून पण बघू शकता. खाली खाली स्क्रोल करायचं आणि भेटून जाईल तुम्हाला. इथं पोलीस, इकडं पोलीस, आज काय भानगड आहे काय विषय, गाड्या पकडून राहिलेच गप्पा गप. रस्त विषय होतोय ना असं, मग गाड्या पकडून राहिलेत गप्पा गप्प. बरं बरं झालं इकडं पोलिसांनी आपण तोडलाय रोल, ते बरोबर बघू राहिले तिकडं, आपल्याला जायचं इकडं. कॅमेरा अँगल मला थोडंसं चुकीचं काऊन वाटतंय, थोडं फरक खाली करायचं, थांबायचं कुठेतरी. काय सनसेट बघायचं मौका मित्रांनो विसरला आपण, म्हणजे विसरला नाही रे, गेला रे मौका गेला आपला, मौका नाही आपला, आपला काय गेला, काय गेला नाही जाऊ दे.
कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास,
माणसं वळवळ बघू राहिले, काय होऊ राहिले आज इथं. फरेबाग मध्ये जायचं काय विचार तर होतं बरं का, विचार विचार करायचं काय, जाऊन दे इकडे चक्कर मारूया फरियाबागकडे, मस्त आहे तिथलचं व्ह्यू पण भारी असतं आणि मस्त पोलीस बिलीसचा काय खतरा पण नाही.
कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं जी।
चला मग इकडचं आहे मित्रांनो बघू शकता टँक म्युझियम, हे टँक बघू शकता खतरनाक मध्ये, खतरनाक विषय कोणचा आहे काय माहिती, नाव आता तुम्ही मला नाही बोल राहिले काय. I am कच्चा मित्रांनो, कच्चा इंग्लिश में कच्चा आहे जरा. रॉल्स रॉयल हे आठवलं, हे नाव काय आलं मला, रॉल्स रॉयल. बापरे मित्रांनो, इकडं मिलिटरीचं एरिया सोडून इकडे सगळे जॉगिंग करायला येऊ राहिले, काय विषय येऊ असं असं नाही का. आपण का तर दररोज दररोज येत नाही, हे दररोज दररोज येत हो का नाही, बरोबर का नाही. अरे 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 अरे, यो तो ऑलिम्पिक में जाएगा जरूर, ये तो ऑलिम्पिक मध्ये जाईन भाई बच्चा.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल.
हो का टँक म्युझियम आहे. ओ यो मिलिटरीचा बांधा दिसतोय, जवान आहे जवान. हो कशी फॉर्च्युनर, फॉर्च्युनर नाही ती स्कॉर्पिओ आहे, स्कॉर्पिओ स्कॉर्पिओ. मित्रांनो सरळ टँक म्युझियम आहे, परत एकदा सांगतो मित्रांनो तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये देऊन टाकेन, नक्की बघा टँक म्युझियमचा व्लॉग व्हिडिओ.
Farah Bagh बघा इकडं Farah Bagh आहे आणि समोर टँक म्युझियम आहे. इकडे तर कोण येत नाही वाटतं मला, इकडेच जाते सगळेजण इकडं. अरे बाप, लोक तर लई दिवस राहिले मला इकडून. काय करायचं मित्रांनो, जायचं का नको, जायचं का नको? गाडी तर भरपूर इथं. अयो पोलीस, बापरे पोलीसची गाडी पण आहे. पोलीस नाव ऐकूनच मित्रांनो मा लय बेकार वाटतं मित्रांनो. हे आहे का हे? हे आहे का मित्रांनो? हे किल्ला आहे मित्रांनो. अयो वर कोण गेले, वर कसं जायचं मित्रांनो? तुम्हाला जर का दिसला असं वर कोणतरी आहे, मी एकदम झूम करून दाखवीन, वर कोणतरी आहे. शिड्या उघडले का काय माहिती, उघडले असणार आहे. जायचं बघून येऊ आपण, वरती जाता येतं का नाही. वर दिसले राव, मी झूम करून दाखवून वाटलंच तर कॅमेरा ऑनच आहे आपला. तर वर दिसलं राव मला कोणतरी, वर जाऊ आपण, बघूया मित्रांनो. आता वरच जायचं आपल्याला, जे पण होईल त्या. मग आता मित्रांनो हे तुम्हाला सांगायचं विसरलो मित्रांनो, एक किल्ला होता, किल्ला तर नाही महालासारखंच आहे, Farah Bagh म्हणते त्याला, बाग असू काय असू मला नाही माहिती काय ते. पण मित्रांनो हे आहे काय तलाव होता मित्रांनो, चौरसा आकार तवला, चौरसा आकार तलाव आहे, तलाव हा एवढं माहिती मला. फुल मगरमच्छ बिगरमच्छ पाणी बिणी असायचे याच्यात, फुल गार्डन सारखं इकडं असे काय माहिती, जाऊन दे, मला नाही काय काय काय, जाऊन दे, जाऊन दे. आपण मोठं सेटअप पहिले उघडूया, मग चला मग डायरेक्ट मोबाईलवर भेटूया. हा का मित्रांनो दिसले का वर कोणतरी आहे बघा. वरती कसं जायचं आता, जाणार मी वर. मित्रांनो काय विषय आहे ना, आपण वरती जाऊ शकतो मित्रांनो, पण आपल्या रिक्सवर जाऊ शकतो. म्हणजे काय जरा अवघड आहे नाही का, आधीच लय जण वर गेलेले आहेत, नाही गेलो मी आणि डायरेक्ट आले खाली, मग विषय डायरेक्ट
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी।
नको जायला त्यापेक्षा नाही का. जाऊ, जायचं का नाही, आपल्या रिक्सवर जावं लागेल. आहे बरं का वरती जायचा रस्ता आहे आणि लय जण गेलेले, मला तर नको वाटतं बरं का जायला. चला मग जाऊया जरा, ये हिंडून नाही का मस्तपैकी, मग वर जाऊया खतरनाक. मित्रांनो या साईडचं मित्रांनो वेगळेच मित्रांनो, हवा चांगली सुटली नाही का, मस्तपैकी चांगलं वाटतं इकडं मित्रांनो, जरा भारीच वाटतं नाही का इकडं मस्त ना. चिमण्या बिमण्या बघू शकता, वर दिसत असेल तर तुम्हाला चिमण्या बिमण्या पण चांगलं मस्तपैकी नाही का. हे बघू शकता मित्रांनो इकडून ना काय खतरनाक वाटतं मित्रांनो. आपण येऊन गेलेले पण तरी पण मित्रांनो इकडं आल्यावर मित्रांनो जरा वेगळंच वाटतं नाही का, असं वाटतं की कवा आलेलोच नाही असं वाटतं. फुल खतरनाक विषय इकडं. आणि चिमणे बिमणे मित्रांनो फुल वर राहिले, कोणत्या काय चिमण्या आहेत काय माहिती. खाली बघा असं काहीतरी, काय विषय नाही. व्हाईट अँगल केला आपण खरं म्हणजे. आणि कसं आहे मित्रांनो खतरनाकमध्ये बघा असं काय मेहेल वाटतं ना मित्रांनो, मेहेल वाटतं, मेहेल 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 वाटतं, मेहेल. जाऊन दे मग काय. इकडून मित्रांनो असे रस्ते आहेत, पण दरवाजे बंद केले, पण ह्या साईडला आहे ना उघडे केले, म्हणजे वरती लय लोक गेलेत, मला त्यांना जाऊशी वाटू राहिले. जायचं असेल ना मित्रांनो आपण जाऊ शकतो नाही का, पण काय विषय नाही का, लय लोक गेलेले, जिथं लोक जातात आपण तिथं जात नाही.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल।
असं नाही विचार करायचं, जायचं असतं. अरे वारं लय सुटलंय मित्रांनो, वारं लय सुटलंय. आता काय मित्रांनो जायचं का बरं? जायचं असेल ना मित्रांनो आत्ताच जावं लागेल नाही का विषय होईल. ते लोक बाहेर गेले ना मग मक्करे विषय होईना का, सगळं तुटलंय नाही का, इकडून सगळं तुटलंय. ते बघू शकता कसं तुटलंय इथं खतरनाक मध्ये विषय सगळे. हे पण पडलंय इकडचं. मित्र हा पण एका जणाला विचारलं होतं का वरती लयच तुटलंय का नाही का, म्हणजे असं विचारलं होतं. ते म्हणले की ह्या साईडचं तुटलेलं थोडंफार. जाऊया मित्रांनो आपण वर वर जाऊया नाही का मस्तपैकी. चला ओ बाई साब, बघा मित्रांनो बघा, महलच वाटतंय मित्रांनो, महल महल खतरनाक मध्ये. हा का मित्रांनो असा विषय इथून जावं लागतं असं. तर चला मग जाऊया. एवढे लोक गेलेत म्हणून आपण पण नाही जाऊ शकत बरं का, जायचं नाही पण जाऊन दे, आपल्या रिक्सवर जायचं नाही का, म्हणून जाऊया आपण. मक्कर विषय राव, सगळं बंद करून ठेवले तरी लोक आहेत तोडून तोडून. जाऊन दे, आपण पण लोकचे असं करायला तर नाही पाहिजे, पण जाऊन दे. आलो आपण आता वर. ओ बाई साब, ओ बाई साब, वरतून काय दिसते अरे वाव ब्युटिफुल. हे तुटले बघू शकता. अरे बाप, हा मित्रांनो कसं आहे, बापरे काय विषय, पण नको जायला इकडं, तुटलेलं आहे भो आधीच. इथे यायला पण घाबरूशी वाटतं नाही का सगळं मित्रांनो. लाकडी बाबडी काय काहीतरी म्हणतात. तर मित्रांनो अंधार व्हायला लागले पार, आता वरती जाऊया नाही का, थोडंफार वरचं सीन दाखवूया, मग डायरेक्ट आता निघूया इथून. वरती कावा गेलो नाही म्हणून जाऊया. मित्रांनो इकडे फार सगळे जंगलात दिसू राहिले, काट्याचे झाडे दिसू राहिले फार. इकडे फक्त डोंगरासारखं काहीतरी आहे आणि तिथं फार तुटलंय सगळं, हवा लय सुटली पण इकडं. ते लोक ह्या एरियाचं म्हणत होते नाही का, ह्या एरिया तुटलाय फार. बघू शकता मित्रांनो काय बेकार तुटले. इथे गेलो ना मित्रांनो डायरेक्ट खाली. हा का मित्रांनो कसं ढसळून गेले राव ते. तेव्हाच्या काळात पण दगडच होते, दगडांनीच मित्रांनो बांधकाम बांधलेले. विटा तर दिसत नाही मला, विटा दिसतात मित्रांनो, थोडे थोडे विटा दिसू राहिले, म्हणजे त्यावेळी पण विटा होते. कोणत्या शतकातलं बांधकाम आहे काय माहिती, पण इकडं तुटलंय मित्रांनो, नको जायला भाऊ इकडं, विषय होईल मग नाही. या टॉक्यावर जायचं का?
टोकावर जाऊ नाही का मस्त नाही येतो टावा खाली विषय. मित्रांनो सनसेटचं मित्रांनो टाइम लेन्स बनवला असता, पण मित्रांनो हे काय सूरज निघून गेला इथून. सगळेच व्ह्यू मित्रांनो खतरनाक आहे बरं का. मित्रांनो जर का मित्रांनो सूर्य असला असता ना टाइम लेन्स जरूर बनवला असता मित्रांनो. तर काय सनसेट झालाय, आता सनराईज होईल, तोपर्यंत तिथंच थांबू. ओ भाई काय हवा सुटली, काय हवा सुटली, बापरे बाप, खतरनाक मध्ये. मित्रांनो मला तर वाटतं ह्यो पण एरिया तुटलेलाच नाही, म्हणजे शो साठी असणार आहे मित्रांनो. बघा असं केलेलं आहे काय, हे तुटला नाही, थोडाफार एरिया तुटलेला आहे. हे तर बघू शकता काय विषय मित्रांनो, काय खतरनाक आहे. तिथून चांदवी मित्रांनो तिथं जायचं होतं आपल्याला, ते कॅमेरामध्ये दिसतोय का नाही काय माहिती, पण ते दिसतंय का समोर मित्रांनो, तिथं जायचं होतं पण तिथं नाही गेलो आपण, इथं आलो. बघू शकता इथून पण चांगलाच व्ह्यू दिसतो नाही का. सनसेट बनवायचं होतं पण सूरज निघून गेला. काय सूर्य आता परत येईन मग, चंद्र येईन आता, सॉरी चंद्र येईन, चंद्र. काय आता मस्तपैकी जाऊया, इथून रस्ता आहे खाली जाऊया. बेस तर मला तर बघितला होता पण वरचा भाग नव्हता बघितला, त्यामुळे म्हणलं वरचा वाडी पण म्हणजे वरी पण जाऊ आपण, वर जाऊ. मग काय आलतो वर आणि चाललो आता खाली. वरती लाग बघू शकता, वरती लागू शकतो. तर मग काय अंधार तर लई आहे मित्रांनो, अंधार अंधार आहे, अंधार आहे, अंधार आहे. अयो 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 रामा इतक्या होईल. आता सगळेजण चाललेत, मग आपण पण जाऊया नाही का. सगळेजण काय आता आता मला पण जावं लागेल घरीच, मग घरचे काय सोडणार नाही. बापरे कशी जात असते निधून, बापरे बापरे. आलेलो आहे मस्तपैकी खाली, मस्तपैकी बघू शकता डिटेल दिले आहेत काय असा विषय वाचू शकता, पण जाऊन दे नका वाचू. मित्रांनो हे तलाव होतं बरं का, मला जितकं वाटतं तितकं. हा काय तलाव म्हणजे तलावाची मी वाचलेलो आहे खतरनाक मध्ये. सगळं मित्रांनो सगळं माहिती मला इथलचं, जे पण विचारलं ना अल्ट्राटेक्चर मला माहिती, पण एवढं माहिती मला <laughs> बाकी काही नाही माहिती.
आता मित्रांनो सगळेजण निघले होते आणि आपण पण निघलोय. पण मग काय मस्तपैकी आता जाणार आहे आपण घरी. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा मित्रांनो, शेअर करा. शेअर तर नका करू, फक्त लाईक केला लय होईल. त्यामुळे मित्रांनो पुढच्या व्हिडिओ तोपर्यंत.
R J R J R J R J.
सटकून टाकती राख नव्याने जाग पेटू दे आग मराठी गाथा. सटकून टाकती राख नव्याने जाग पेटू दे आग मराठी आता. घोरात कुठे उदार भगव रंगात जागू दे गाज भवानी माझा.